बाबाजी दंडवत प्रणाम.
दंडवत.
बाबाजी, सुप्रियाताई हे सोलापूरवरनं आपल्याला प्रश्न विचारत आहेत की बाबा, मी सोलापूरवरनं हरताळा रूट चेक केलं आणि मला रूट मोठा असल्याकारणाने मी जर नाही येऊ शकले आणि जर मला उटी करायची असेल तर मी त्याकरता संपर्क कसा करू आणि उटीसाठी मला काय करावं लागेल? माझ्या या प्रश्नांमुळे बाकी जे धर्मबांधव आहेत त्यांचेसुद्धा मनातील प्रश्न सुटले जातील, त्याकरता मार्गदर्शन करा. दंडवत.
हां, बरोबर आहे. <clears throat> दंडवत हो. आपल्याला जर उटी करायची म्हटली, आपण जाऊ शकत नाही लांब असल्याच्यानं, आणि आपली श्रद्धा आहे, मग त्या श्रद्धेकरता आपली श्रद्धा कायम राहावी. उटी करायची म्हटली तर मग निश्चित उटी नसते. देवाला उटी, उपहार, विडा असं सर्व परी तो पूर्ण करावं लागतं. त्याच्यात देवाला नवे वस्त्रही पराधी परिधान करावं लागतात. तर ज्यांच्याकडून जमलं त्यांनी उटीचे, उपहाराचे, विडा अवसराचे पैसे सर्व पाचशे एक रुपया पाठवायचा. आणि गलप वगैरे करायचा म्हटला तर तो तुम्ही आपल्याला जेव्हा सवड मिळेल, ज्यावेळेस आपलं रिकामपण होईल आणि ज्या ज्यावेळेस आपल्याला आतुरतेने परमेश्वराची प्रसन्नता निर्माण होईल की आपल्याला हरताळाला जायचं आहे बिलकुल, त्यावेळेस आपण गलप खाली आणि वर दोन ठिकाणी तेरा मीटर कापड लागते हरताळ्याच्या स्थानाला, दोघं स्थानांना. आणि मग ते आपण त्यावेळेस ते कापड वगैरे गल्लप वगैरे शिवून, कारण तुम्हाला आम्ही त्याचं माप देऊ, स्थानाची लांबी, रुंदी, उंची, दोघं स्थानाचं माप देऊ आणि त्या मापाने तुम्ही शिवून आणायचे. आणि आपल्याला <clears throat> फोनवर करायचं असलं तर मोबाईल स्क्रीनवर नंबर दिसत आहे, त्यावर आपण फोनपे करू शकतात. धन्यवाद. दंडवत.